नमस्कार मित्रांनो, शिवाजी विद्यापीठाच्या वतीने शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील उन्हाळी सत्रामधील विविध अभ्यासक्रमाच्या परीक्षांना बुधवार दिनांक २ एप्रिलपासून प्रारंभ झाला आहे. महाराष्ट्र राज्य विद्यापीठ कायद्यानुसार विद्यापीठाने मार्च एप्रिल 2025 मध्ये होणाऱ्या उन्हाळी सत्रातील परीक्षांच्या तारखा जाहीर केल्या आहेत. यात पदवी, पदव्युत्तर, कला, वाणिज्य, विज्ञान, शिक्षणशास्त्र, सर्व डिप्लोमा, सर्टिफिकेट कोर्सेस, बीवोक, वायसीएसआरडीकडील अभ्यासक्रम तसेच अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, टेक्स्टाईल, बी.टेक, विधी, एमबीए, एम.फिल., पीएच.डी. कोर्सवर्कचा यात समावेश आहे. विद्यापीठ कार्यक्षेत्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील ३०० महाविद्यालये आणि विद्यापीठातील ४० अधिविभागात परीक्षा सुरू होणार आहेत आणि यामध्ये 2,25,000 विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. ३ एप्रिल रोजी बीए, बी.कॉम, त्यानंतर १२ एप्रिलला बीएससी व इतर अभ्यासक्रम आणि २१ एप्रिलपासून एमए, एमकॉम, एमएससीच्या परीक्षा सुरू होतील, अशी माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजित सिंह जाधव यांनी प्रसिद्ध केली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.